पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानसोबतचं जे काही नातेसंबंध होतं ते तेव्हाच तोडून टाकलं होतं. त्यानंतर आता विका जिकडे विकायचं पाकिस्तान याचा जगातील सर्वात मोठा उत्पादक. भारतानं नाकारलं, आता अन्य देशांचे दरवाजे ठोठवतोय पाकिस्तान. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानसोबतचे व्यापार संबंध तेव्हाच तोडून टाकले होते. यानंतर पाकिस्तानातील सैंधव मीठ व्यापाऱ्यांना नवी बाजारपेठ शोधावी लागत आहे. त्यांना आता सैंधव मिठाची विक्रीसाठी इकडे तिकडे पळावं लागत आहे. भारत पाकिस्तानकडून हिमालय पिंक सॉल्ट नावाच्या सैंधव मिठाचा मोठा खरेदीदार होता. पाकिस्तान आता अमेरिका, चीन आणि व्हिएतनामसारख्या देशांना निर्यात वाढायचा प्रयत्न करत आहे. पाकिस्ताननं 2024मध्ये 3,50,000 टन सैंधव मीठ निर्यात केलंय. याची किंमत सुमारे 12 कोटी डॉलर इतकी होती. भारतानं व्यापार बंद केल्यानं पाकिस्तानच्या सैंधव मिठाच्या व्यापारावर परिणाम झालाय. पाकिस्तान हा जगातील सर्वात मोठा सैंधव मीठ उत्पादक आहे. निर्यात देश पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील खेवरामध्ये सैंधव मिठाची सर्वात मोठी खाण आहे. तसेच या ठिकाणी 30 प्रोसेसिंग युनिट आहेत. भारत होता सर्वाधिक आयात करणारा देश. पाकिस्तानातील सैंधव मीठ संबंधित उत्पादनाची निर्यात करणारी गनी इंटरनॅशनलचे वरिष्ठ संचालक मनसूर अहमद यांनी याबाबत माहिती दिली. भारत हा पाकिस्तानातून सैंधव मिठाचा सर्वात मोठा आयातदार होता. निर्बंधाचा अर्थ म्हणजेच त्या देशाला आता निर्यात होत नाही, असे म्हणाले. भारतीय आयातदार अनेक वर्षांपासून पाकिस्तानकडून कच्चे सैंधव मीठ खरेदी करत होते. त्यानंतर ते त्यावर प्रक्रिया करून पॅकेजिंग करायचे आणि भारतातील उत्पादन म्हणून इतर देशांच्या चढ्या किमतीत विकायचे, असंही ते म्हणाले. अन्य बाजारात निर्यातीचा प्रयत्न. आता पाकिस्तानने निर्यातदार या बंदीला पर्याय शोधायचा प्रयत्न करत आहे. पाकिस्तानच्या सॉल्ट मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनच्या प्रमुख सायमा अख्तर म्हणतात की पाकिस्तानी रॉक सॉल्टला जगभरात मोठी मागणी आहे. लोकांचा असा विश्वास आहे की त्याने अनेक योग्य फायदे आहेत. जेव्हा भारतात मीठ विकलं जातं तेव्हा ते तितके 45 ते 50 रुपये प्रति क्विंटल विकत होते. आता ते 70 ते 80 प्रति क्विंटल विकले जात आहे. आम्ही आता अमेरिका, व्हिएतनाम, चीन, Malaysia, Australia, Turkestan, Netherlands, Italy, UK, Germany, Brazil, UAE, Japan, Singapore, Delhi, दक्षिण आफ्रिका, रशिया येथे निर्यात वाढायचा प्रयत्न करत आहोत. हे सर्व रॉक सॉल्टचे मोठे खरेदीदार आहेत, अशी प्रतिक्रिया पाकिस्तानमधील रॉक सॉल्टचे प्रमुख उत्पादक आणि निर्यातदार असलेल्या इत्तफाक कंपनीचे CEO Shahzad Javed यांनी दिली. आता भारतानं पाकिस्तानचा संबंध तेव्हाच तोडला होता जेव्हा पहलगाम येथे हमला झाला होता. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानसोबतचे सर्व संबंध तोडून टाकले होते. जो की व्यापार संबंध असेल किंवा अनेक संबंध हे भारताने पाकिस्तानसोबतचे तोडून टाकले होते. कारण भारताकडे अशी काही शक्ती आहे की पाकिस्तान एका मिनिटात संपवू शकते. पण भारत सर्व काही करू शकतो, पण भारत ते करून दाखवत नाही. भारतानं पाकिस्तानसोबतचे सर्व जे काही संबंध होते ते तेव्हाच तोडून टाकले होते. त्यामुळे पाकिस्तानला आता इतर देशांचे दारं ठोकावे लागत आहे. भारतासोबत जर काही त्यांनी एकनिष्ठप्रमाणे वागले असते तर भारतानं त्यांच्यासोबत संबंध तोडला नसता, परंतु त्यांनी गद्दारी केली आणि भारताने त्यांच्यासोबत संबंध तोडून टाकला. आता त्यांना अनेक इतर देशांचे दरवाजे ठोकावे लागत आहे. तुम्हाला काय वाटतं? नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर महत्त्वपूर्ण व्हिडिओ येत असतात. जी काही माहिती असते ती आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळते. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.